बसते नाही का? हा.
हे आमच्या रानात रानात आलेले. थांबा की, थांबा.
म्हणे हा. अयो अयो.
आमचे चिरंजीव बसायला लागले घोड्यावर.
गोळा गोळा गोळा. नाही नाही, नाही, पप्पा पप्पा.
चिरंजीव रडायला लागले, रडायला लागले. उतरावा, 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 भ्या वाटायला लागले.
ए बाबा, भीती वाटते.
त्याला सवय ना.
विकास आपले गोडे आहेत, आपले गोडे गोडे.
काय झालं भ्यायला? हा फौजी न्यायचं का आपल्याला एक मेंढरू? पिलू घ्यायचं का तिकडलं? रानात आमच्या चरायला आलेली मेंढरू, मेंढर, मेंढर. घाबरत असते ती. चला त्या बोराटीकडे. कसलं लकडलंय झाड बोराटीचं.
कुठला तुम्ही हो?
आम्ही मसोडपाशी मासळवाडी.
अच्छा, मस्त गोडे पुण्यात बसलं.
ही सासवड.
अच्छा, हा.
आणि ही सातारा पंढरपूर रोड.
हा, बरोबर बरोबर.
जेवण केली का हो? खाल्लंय का काय?
कुठं आहे?
रामकृष्ण हरी मंडळी, शेतीत बघा तिकडे आता मेंढरं मेंढरं चरायला लागल्यात. इकडे घोडे आहेत. चिरंजीवांना बसवलं होतं घोड्यावर, पण भ्यायला लागली म्हणून उतरवले. मेंढरं शेतात, आमच्या दिराच्या शेतात मेंढरं चरायला चालू आहेत. कारण मेंढराचं काय म्हणतात, शेणखत चांगलं असतं म्हणतात खात, म्हणून शेतात मेंढरं चारायला लावलेले आहेत.